आजचा दिनविशेषच्या ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 18 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. आपल्याला जर रोजचे दिनविशेष पाहायचे असतील तर आमची वेबसाईट आजचा दिनविशेषला अवश्य भेट द्या. 18 मार्च रोजी जागतिक पुनर्वापर दिन असतो. 18 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1801 ऑर्डनन्स फॅक्टरीची स्थापना झाली. 1850 हेनरी वेल्स, विल्यम फार्गो आणि जॉन वॉरेन यांनी अमेरिकन एक्सप्रेस एक जागतिक वित्तीय सेवा देणाऱ्या कंपनीची स्थापना केली. 1922 असहकार आंदोलनासाठी महात्मा गांधींना 6 वर्ष तुरुंगवास भोगावा लागला. 1944 नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेने भारतातून कूच करून भारताच्या पश्चिम सीमेवर ब्रिटिशांचा पराभव करून तिरंगा फडकवला. 1965 अंतराळवीर अलेक्सी लिओनोव 12 मिनिटे अंतराळात चालणारी पहिली व्यक्ती ठरली. 2001 सरोदवादक अमजद अली खान यांना गांधर्व पुरस्कार आणि बंगाली अभिनेत्री सावित्री चॅटर्जी यांना अप्सरा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 18 मार्च रोजी घडलेले जन्म. 1594 शहाजी राजे भोसले. 1858 रुडॉल्फ डिझेल, डिझेल इंजिनाचे संशोधक. 1867 महादेव विश्वनाथ धुरंधर, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार, पोस्टकार्डचे आर्टिस्ट. 1869 नेव्हिल चेंबरलेन, इंग्लंडचे पंतप्रधान. 1881 वामन गोपाळ जोशी, स्वातंत्र्य सैनिक. 1901 कृष्णाजी भास्कर वीरकर, शब्दकोशाकार. 1919 इंद्रजित गुप्ता, केंद्रीय गृहमंत्री. 1921 नरेंद्र कुमार प्रसादराव साळवे, भारतीय राजकारणी. 1938 शशी कपूर, अभिनेते. 1948 एकनाथ सोलकर, अष्टपैलू क्रिकेटपटू. 1989 श्रीवास गोस्वामी, भारतीय क्रिकेट खेळाडू. 18 मार्च रोजी घडलेले निधन. 1908 सर जॉन इलियट, ब्रिटिश हवामानशास्त्रज्ञ. 1947 विल्यम सी डुरंट, जनरल मोटर्सचे आणि शेवरेट कंपनीचे सहसंस्थापक. 2001 विश्वनाथ नागेशकर, चित्रकार. 2003 ॲडम ओसबेन, कॉम्प्युटर कॉर्पोरेशनचे संस्थापक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.